आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांसाठीच महत्त्वाचा असा आहे. शासनाने कर्मचारी हिताचे दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये हे दोन महत्त्वाचे निर्णय कोणते आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पहिला लाभाचा निर्णय आहे तो सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीसचा. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या कामासाठी नियुक्त केलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवरील अराजपत्रित कर्मचाऱ्यांनी केलेल्या जादा कामासाठी अतिकालिक भत्ता देण्यासंदर्भातला हा सोळा एक दोन हजार पंचवीसचा शासनाचा निर्णय आहे. या शासन निर्णयातल्या नेमक्या अटी आणि शर्ती कोणत्या आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. अतिकालिक भत्ता माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या अनुज्ञेय मूळ वेतनाच्या प्रमाणात तासाच्या दरानं दिला जाईल. तसेच दैनंदिन वेतनाचा दर काढताना त्यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाही. सर्वसाधारण कार्यालयीन वेळेपेक्षा जास्त काम केलेल्या कामासाठी अतिकालिक भत्ता अनुज्ञेय असेल आणि तो फक्त दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस पासून ते दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस या कालावधीसाठी देय राहील. उपरोक्त कालावधीतील सुट्टीच्या दिवशी केलेल्या निवडणुकीसंबंधीच्या कोणत्याही कामासाठी अतिकालिक भत्ता दिला जाईल. मंत्रालय, विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवर निवडणुकीसाठी नेमण्यात आलेल्या शासकीय, निमशासकीय तसेच इतर संस्थातील कर्मचाऱ्यांना वरील पद्धतीने अतिकालिक भत्ता देय राहील. अतिकालिक भत्त्याची कमाल मर्यादा त्यांच्या माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या देय होणाऱ्या मूळ वेतना एवढी राहील. त्यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाही. तसेच सदर अतिकालिक भत्ता एका अराजपत्रित कर्मचाऱ्याला एकदाच देय राहील. जे कर्मचारी निवडणुकीच्या कामासाठी मुख्यालयाबाहेर प्रवास करतील त्यांना नियमानुसार मिळणाऱ्या प्रवास अथवा दैनिक भत्त्याव्यतिरिक्त अतिकालिक भत्ता देय नाही. या दोन्ही भत्त्यांपैकी जो फायदेशीर असेल तो भत्ता देण्याबाबत सदर कर्मचाऱ्यांना पर्याय राहील. निवडणुकीचे काम ज्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पार पाडले जाते ते अधिकारी अतिकालिक भत्त्यासाठी कर्मचारी वर्गाने केलेल्या जादा कामाचा दैनंदिन कालावधी दैनंदिन हजेरीपटाच्या आधारे प्रमाणित करतील. जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडून सरकारी व निमसरकारी आणि इतर संस्थांकडून अधिग्रहित करण्यात आलेल्या वाहनांचे वाहन चालकांना अधिग्रहणाच्या कालावधीतील दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस पासून ते दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस या कालावधीकरिता अटी व शर्तीतील अनुक्रमांक एक व दोन नुसार अतिकालिक भत्ता देय राहणार आहे. अशा प्रकारचा हा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय आहे. याच्या अन्य अटी आणि शर्ती आपण या ठिकाणी प्राधान्यानं पाहू शकता. आता आपण दुसरा निर्णय जाणून घेऊया जो तेवढाच महत्त्वाचा आहे. दुसरा निर्णय आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातला. केंद्रीय कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यास गुरुवारी केंद्र सरकारनं मंजुरी दिली. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली आहे. आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. उल्लेखनीय असे की दोन हजार चौदा मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि एक जानेवारी दोन हजार सोळा पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली होती. अर्थात आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांचा पगार किती असेल, फिटमेंट फॅक्टर किती असेल, मूळ वेतन किती असेल या संदर्भातल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं ही आपल्याला आगामी कालखंडात लवकरच मिळतील. आपण हे दोन्हीही महत्त्वाचे निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.